मैं खुला चल रहा।
नमस्कार. आयज आमी सकाळी हांगा आयिल्ले आसा राधाकृष्ण देवळान आनी हांगासर खुबशे कार्यक्रम चालू आसा. आयज आमच्या रामाची, श्री राम प्रभू रामाची आयज प्राण प्रतिश्ठा अयोध्येक आसा. ताका लागून पूर्ण गोंयभर हांगासर विविध कार्यक्रम आयोजीत केल्ले आसा सगळ्या देवळांनी. आनी आतां आमी आयिल्ले आसा साखळी ह्या देवळान राधाकृष्णाच्या. तर आमी पळोवया आतां फुडलो. चला देव वयता थंय चलत. Thank you. आं, आयज भारतभर इतलो उत्सव आहा की जेन्ना श्री राम प्रभू रावणाक मारून अयोध्येक आयले आनी थंय एक दिवाळीचो उत्सव जालो, तसोच आयज आमच्या पूर्ण भारतभर आयज एक असो उत्सव जाल्लो आसा. 500 वर्सां उपरांत श्री राम प्रभू परत अयोध्येक आयज तेंचे प्राण प्रतिश्ठान चालू आसा आनी पूर्ण भारतभर एक उत्सवाचो वातावरण आसा. आमी आमच्या साखळे वाठारांत पळोवंक शकता तुमी, साखळे विविध कार्यक्रम आसा आनी हांगासर कालच्यान बरेच बरे बरे कार्यक्रम चालू आसा.
से कहीं सुरक्षा नहीं मिलती. वही अवस्था अब तुम्हारी है. तुम्हारा अंत आ चुका है रावण. इसी अवस्था का नाम है दुर्दशा. हे महासागर, उस काल साक्षी रघुपति आज तक किसी को मांगा नहीं, याचना नहीं. आज पहली बार रघुवंशी राम ने अपने अधिकार से कुछ मांगा है, कुछ आशा रखी है, उपासना की है. 3 दिन विधिवत पूजन करने के बाद भी तुम केवल अपने अहंकार की गर्जना करते रहे हो. तुम पर राम के प्राण
भुरग्यांक खबर आसपा जाय कार सेवक म्हणल्यार कोण, कितें ते. ते जेन्ना 1990 थंय गेल्ले, आमचे थंय बाबरी मशीद आशिल्ली, तांच्यांनी तांचो ढाचो पाडलो आनी 20 वर्सां, ऑलमोस्ट 25 वर्सां कोर्टान केस जाल्यार मागीर जिखले आमी ते. आनी आतां ऑन एन एवरेज आमचे देवूळ थंय जाल्लें आसा. सो त्या खातीर तुमकां लायव्ह दिवपाक कोण सेवक म्हणून तुमकां सगळ्यांक हांगा हाडलेलें आसा. आतां तुमच्या फुड्यान तांचो बारीकसो भोवमान जातलो.
सगळ्यांनी एकदा लांब श्वास घेऊया आणि ओंकार रेडी? एक लांब श्वास, डोळे बंद.
हे 2 वर्सांनी मागीर गेले. 1919 गेल्ले पळय.
आणि एक लांब श्वास.
92 गेले. हे कारजवळ दुसरे हे पडलेले कोणी हाडून गेले
आणि एक लांब श्वास. जय जय श्रीराम, जय श्रीराम. आयज जो आमी हे जय श्रीराम नेटान म्हणटा, तेज्या फाटल्यान अशे कार सेवक ज्यांच्या कितल्याशाच लोकांनी आपलें बलिदान दिलां. हे आयज राम मंदिर 500 वर्सांनी जे जाता पळय, तुमकां स्पेशल भुरग्यांक सांगता, तुमी सगळीं भुरगीं लकी आसा. हे तुमी आयज पळयतात, तुमकां हें पळोवपाक मेळटा. आनी हेच्या फाटल्यान अशा कितल्याशाच कार सेवकांनी आपल्या प्राणाची आहुती दिल्या. हे सुद्दां लोक आसले, ते सुद्दां आपले जीव वाचतलो काय ना हाची गॅरंटी न घेता आपल्या फॅमिली कायमचो अलविदा करूनच भायर सरलेले. त्यांच्या खातीर सादर सगळ्यांनी प्रणाम करचो. सगळ्यांनी एकदा प्रणाम करा. जय जय श्रीराम, जय जय श्रीराम. आता लायव्ह प्रक्षेपण जातले.
हो सगळ्या
जेन्ना बाबर आमच्या भारतान आयलो आनी तेणी आमच्या हिंदू लोकांचेर खुबशे अत्याचार केले आनी आमच्या अयोध्येक जे राम मंदीर आशिल्लें तें तेणी पूर्णता उद्ध्वस्त करून थंयसर एक बाबरी मस्जीद बांदली आपल्या नांवान आनी तेज्या उपरांत थंय रामाचें अस्तित्व अशें तेणी ना तशें दाखयलें आनी हे सगळे आमच्या हिंदूंनी थंय भोगले. आनी तेज्या उपरांत जेन्ना 6 डिसेंबर 1992 आमच्या खुबश्या धार्मीक संस्थांनी तशेंच आमच्या भारतभरांतल्या कारसेवकांनी बाबरी मस्जीद उद्ध्वस्त करपाचो ठरयलें आनी तो दीस आशिल्लो 6 डिसेंबर 1992. आनी थंय वचोन तेंच्यांनी जी बाबरी मस्जीद आशिल्ली ती पूर्णता थंय उद्ध्वस्त केली. तेज्या उपरांत सुप्रीम कोर्टान ही केस आयली आनी सुप्रीम कोर्टान निवाडो आयलो की थंय राम मंदीर आशिल्लें आनी राम मंदीर आशिल्ल्या उपरांत आमच्या भारत सरकारान तशेंच लोकांच्या सहयोगान थंय तेंच्यांनी एक भव्य दिव्य अशें मंदीर बांदपाक घेतलें.
सेवक म्हणून 3 ऑक्टोबर 1990 आनी हांगा साखळेचे आसा. हांव मागता तात्या हांच्यानी तांचो नेटान सन्मान भोवमान करचो. हो एक खरोच आमच्या खातीर मोठो आदराचो सुवाळो आसा. जय श्रीराम, जय जय श्रीराम. दामू सराक हांवें जन्म गेल्या पासून पळयला, तांची तळमळ पळयला आनी तांच्या स्फूर्तीन आयज आमी हांगा पर्यंत पावल्या. म्हज्या बाबाचे एक बरे पैकी हे मित्र, नेटान टाळयो जावच्यो. फुडल्या सुवातीर आसा सर, आदरान बसचे. नाद निर्मितो मंगलधाम, परब्रह्मात आहे राम, चैतन्यात आहे राम, श्रीराम जय राम जय जय राम, सत्संगाचा सुगंध राम, आनंदाचा आनंद राम, त्रिवतकारक आहे राम, सुखकारक आहे राम.
श्री राम जय राम जय जय राम.
श्रद्धा तेथे राम राम, शांती जेथे तेथे राम,
राम जय राम जय
सबरी ठाई आहे राम.
श्री राम जय राम जय जय राम.
चैतन्याचे सुंदर धाम,
श्री राम जय राम जय जय राम.
पुरुषोत्तम परमेश राम,
श्री राम जय राम जय जय राम.
भक्ती भाव तेथे राम. श्रीराम जय राम
जय श्रीराम.
संसार K media Karmi, electronic media, print media, social media, YouTuber सब वहीं पर एकत्रित हैं.
आशिष गायतोंडे जाल्यार फुडें येवचा, मातसो शंखनाद करचा.